शाळा बुडून आल्या ना करती काय यास लागतं.
हा, आमचा करम पाटील.
उद्या मास्तर आडवं करून बकरा आणेल.
नमस्कार मित्रांनो, मी विनायक, तुम्ही बघता Vinu Official Fishing. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर चला, आज आपण हे मारुतीची मूर्ती आणि रामाची मूर्ती बघायला चाललो. तर यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, आता आम्ही गोंदे फाट्यावर, तर पेट्रोल घ्यायचं, त्याच्यामुळं बाटली गवसरेला दाजी. तर तिकडे आपला दगडूशेठ, सुंदबाई, दाजी ते साळातून आले आता आवड्यात. तर मित्रांनो, आता कंपनीच पेट्रोल पंप आलो, तर इथून गाडीत पेट्रोल टाकायचं आहे आणि शेटला बाटलीत पेट्रोल घ्यायचं आहे. तर मित्रांनो, आता पेट्रोल टाकून आलो, आता चालू घरा खाली. मग गँगचा आवरला लगेच ढळायचा. तर आज पहिल्यांदा आमच्या दाजीन लवकर आवरलाय आणि ते आम्हाला त्याचा वॉटर मोबाईल दाखवेल. आमचं तेडीमेडी पाटील.
शाळा बुडून आल्या ना करती काय यास लागतं.
हा, आमचा करम पाटील.
उद्या मास्तर आडवं करून बकरा आणेल.
तर हाय गाईस, पुन्हा एकदा आम्ही मारुतीला चालू आहे तिसऱ्यांदा. लय मजा आहे तिकडे, लय हनुमान लय मोठा असं मस्त रुबाबदार राहिला. आज मी पण रुबाबदार चालू आहे आमच्या मारुती रायाला. तुम्हाला दाखवू शकतो, लय मूड मध्ये आज, लय खुश आहे आज. डायरेक्ट सर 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 जाणार आहे आणि ग ग ग ग ग. तीनदा चालू तरी असं कटाळा नाही येऊ राहिला आणि अजून चार टाइम झाले तरी कटाळा नाही येत मला तिथे जाय.
तसं तर नमस्कार मित्रांनो, आता आम्हाला इथून निघायचं आहे, आवरलाय आता.
होते गोरेवाडी फाट्यावर राहतात.
तर आमचा तो त्याचा आज लय लवकर आवरलाय, कसं काय काय माहिती. तर त्याच्या नावाने एक आज नारळ फोडून टाकायला लागेल, त्याचं लवकर आवरलाय म्हणून. तर चला अशीच व्हिडिओ कंटिन्यू करा आणि चॅनलवर नवीन आहे तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपली गँग बाकीची निघाली पुढं, तर बाकीचे आवरताच अजून. तर मित्रांनो आता सोमठाण्यास पुढे निघाला, थोड्याच वेळात आम्ही पोहोचणार मारुतीची मूर्ती तिथं. तर सगळे गँग सवय थांबली. तर आमचा शेट डायरेक्ट रोडवर बसला. शेट काय थकलं काय?
अरे लय बसून आपल्याला लय दम नाही निघत गाडी, बोचचा चौथा बोचचा जाम.
तर आपला करम पाटील, तर आपला शेंडू भाऊ, संदाबाई, अण्णा भाऊ, तसेच आमचे दाजी लाडके, तसेच करम पाटील. करम पाटीलची चप्पल लय भारी आहे का, माल पटली करम पाटीलची चप्पल.
भाकर काय
ते तिकडं तुमची वहिनी ती तिला तलाब आली कास तरी. ही माझी गाडी सकाळी धुवली ती, बरेच दिवस झाले धुवली नव्हती, तर गाळा पूर्ण माखून गेली ती. सकाळी चांगली धुवून काढली मस्त चकाचक. आपल्याला देवाला यायचं होतं म्हणून आज सगळी गाडी क्लीन करून टाकली डायरेक्ट.
तर मित्रांनो फायनली आपण लोकेशन आलेलो आहे. आता तुम्हाला दाखवतो किती मोठी तुम्ही पाहिलीच आहे, पाहिले आपण ब्लॉग मध्ये. फिर से एक ब्लॉग मध्ये तुमचं आमच्या युट्यूब चॅनल मध्ये स्वागत आहे. तर चला.
तर आपण मित्रांनो पोहोचलो 108 फूट मारुतीची मूर्ती आहे तिथं. तर आपली गँग गेली आतमध्ये. तर आता आपल्याला इथून नारळ घ्यायचे. तर मंदिराची इथं समोर नारळ भेटतात. इथं सफरचंद आहेत, परत पेरू. अण्णा भाऊ. तर मित्रांनो बघू शकता 108 फूट असलेली मारुतीची मोठी मूर्ती. तर मित्रांनो बघू शकता साईडना 3 मंदिरात आणि एक मारुतीची मूर्ती मोठी 108 फूट असलेली मारुती मूर्ती. तर अजून आपण लांबच आहे, त्याच्यामुळं फोनात बारीक दिसत आहे. जसं जसं जवळ जाऊ आपण तशी ती मोठी मोठी दिसणार आहे.
लाए संजीवन लखन जियाए, श्री रघुबीर हरषि उर लाए. रघुपति कीन्ही बहुत बड़ाई, तुम मम प्रिय भरत ही सम भाई. सहस बदन तुम्हरो यश गावे, अस कहि श्रीपति कंठ लगावे.
सनकादिक ब्रह्मादि मुनीसा, नारद सारद सहित अहीसा. जम कुबेर दिगपाल जहाँ ते, कवि कोविद कहि सके कहाँ ते. जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर. जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय.
तर मित्रांनो, आता आपण मारुतीचं दर्शन घेतलंय. आता इथून जाणार आपण पुढल्या प्रवासाला. तर आपण आता दुसरीकडे जाणार आहे. तर मला सुद्धा नक्की नाही माहीत. तर आता आपल्याला जायचं आहे कुठं? कुठं जायचं आहे शेठ? आपले मोठे शेठला लोकेशन माहीत आहे. तर मित्रांनो, आपण पोहोचलोय रामाच्या मूर्तीपाशी. तर इथं नदी आहे, नदीच्याच कडेला मूर्ती आहे. मित्रांनो, इथं चासनळीमध्ये माझे एक मित्र राहतो, त्याचा फोन केला, तो 5 मिनिटात इथं आला होता त्याचा काम टाकून. तर मित्र असावा तर असाच. तर मित्रांनो, आता आमचा फोटोशूट चालू आहे. तरी
ए, चालेल कुठं?
तर मित्रांनो, आता इथला फोटोशूट झालाय. तर इकडं पण मंदिर आहे, इकडं कशाच मंदिर आहे काय माहिती. तर आपला सेट. तर चलो, इथं कोणती मूर्ती आहे, कशी कोणती देवाची. तर मित्रांनो, ही गोदावरी नदी आहे. तर गोदावरीच्या नदीच्याच काठाला ही मूर्ती आहे, रामाची मूर्ती आहे. आणि ही शंकराची मूर्ती, शिवलिंग.
माझे गेले वाघाशी.
तर मित्रांनो, हे आहे आपलं रामेश्वर मंदिर. तर इथं आतमध्ये शिवलिंग आहे. तर चला, आता तिकडं पुढे आहे ना मोठी मूर्ती रामाची तिकडं खालतून, तर जाऊ तिकडं आपण आता. एकदम मस्त वातावरण आहे इकडं, झाडं भरपूर आहे, एकदम मस्त वाटतंय.
म्हणजे पूर्ण सपाटी भाग आहे, इकडे डोंगर नाही आहे. आणि ही नदी ना, ही नदी गोदावरी नदी आहे. आणि गोदावरीच्याच नदी कडेला इकडं इथं मूर्ती आहे रामाची. इकडं पण मंदिर आहे, ते कसलं आपण जाऊन बघू. आणि इथं पुढे ना रामाची मोठी मूर्ती आहे. तर बघा मित्रांनो, ही रामाची मोठी मूर्ती आहे. आपण मागाशी मारुतीची मोठी मूर्ती बघितली ती तशीच ही रामाची मोठी मूर्ती आहे. आणि इकडं त्याच साईडला गोदावरी नदी आहे. तर मित्रांनो, हे आमचा दाजीबा. तर यो क्यूटसा मेरा बेटा ऋतिक, हे आपला अण्णा भाऊ आनंद आणि आपला आर्यन आणि आमची सुंदबाई आणि इकडे हे अयोध्या, आमची शेठची मुलगी अयोध्या. <laughs> तर हा सुनील,
मामा काय सांगत?
आमची दिदूबाई, तना अक्का आणि क्यूटची बेबी, छोटी छोटीशी आमची, आणि आमचा करण पाटील. तसंच तेडी मेडी सांगतात या झालं. तर आता गँगची तयारी झाली घरी जायची. तर आता सोमठाण्या जाऊन थांबायचं आहे. तर सोमठाण्यात थोडासा नाश्ता केला की मग तिथून घरी जायचं. तर आमचा पाटीलचा काय म्हणणं आहे काय माहिती.
तर आहे मित्रांनो, तर आता आम्ही जाणार आहे सोमठाण्याला अनलिमिटेड कांदा खायला भेळी सगळं.
अनलिमिटेड. तर मित्रांनो, आता आपण इथं सोमठाण्यात पोहोचलो आहोत. तर तिकडं बाजार भरत आहे आणि इथं श्री वज्रेश्वरी माता मंदिर सोमठाणे. तर इथं इकडं बाजार भरत आहे इकडं मस्त आणि इथं मंदिर आहे. तर मित्रांनो, आता आम्ही चाललोय नाश्ता करायला. इथं सोमठाण्याच बाजार भरेल आहे. सोमठाण्याच बाजारामध्ये आलो आता.
45 फायदा. हा, एकदा आलते तुम्ही घ्या. एकदा का दोनदा आलते. हा, पुढे बांधून घेतली होती, बरोबर. तिकडे
कॅमेरामन व्हिडिओ काढून घेते परत.
तर मित्रांनो, आम्ही पुन्हा आलो इथं भेळ भत्ता खायला.
टाकू ना.
तर हाय गाईस, तर 9 दिवस झालेले आहे आपल्या शेतच्या. 9 जुळे घेतले होते, तेवढं फायनल झालंय. तर आता आपण चाललोय घरच्या दिशेनं.
तर मित्रांनो चला आता आपण चाललोय बाजारामध्ये. तर तुम्हाला बाजार दाखवतो. शेटची काय शॉपिंग चालू आहे?
बायको टिकल्या घेतल्या तर
तिकडे होते मग पसार झाला. प्रत्येक गल्ल्या सेपरेट सेपरेट आहे. तर इकडं भांड्यांचे चपला आहे, ते साईडला भाजीपाला आहे, त्या साईडला कपड्याचं दुकान आहे, इथं बांगड्या. तर अशा प्रकारे बाजार भरलेला आहे इथं. तर मित्रांनो गँग गेले बाजार करायला, तर मी आलो इकडं गाडीकडं. तर ती बाजार करताय तोपर्यंत थांबणार मी इथं. तर थोड्याच वेळात आपल्याला घरी पण जायचं आहे.